youthmaharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी youth Maharashtra news channel आजच सबस्क्राईब करा.
शेतकरी कामगार पक्ष चिंचवली पुरस्कृत राजेश गणेश केणी माजी उपसभापती तालुका चिटणीस चषक 2025 मर्यादित चषकाचे डे नाईट क्रिकेट सामने दिनांक 7, 8, 9, 10, 11 एप्रिल 2025 या दिवशी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मैदान, स्वप्ननगरी वाकडी, पनवेल येथे श्री राम क्रिकेट क्लब चिंचवली व ग्रामस्थ मंडळ चिंचवली यांच्या वतीने आयोजित करण्यात आलं आहे. दिनांक 7 एप्रिल 2025 रोजी या स्पर्धेचं उद्घाटन माजी आमदार बाळाराम पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. तसेच माजी सरपंच उद्योजक संजय गवळी यांचा वाढदिवस ग्रामस्थ आणि इतर मान्यवर मंडळींच्या उपस्थित केक कापून साजरा करण्यात आला. यावेळी माजी आमदार बाळाराम पाटील, पनवेल पंचायत समिती माजी सभापती काशीनाथ पाटील, जिल्हा परिषद सदस्य विलास फडके, शिवकर ग्रामपंचायत माजी सरपंच अनिल ढवळे, दुंद्रे ग्रामपंचायत माजी सरपंच सुभाष भोपी, उद्योजक संजय गवळी, ॲडव्होकेट गायकर, कामगार नेते रवींद्र शेळके, चिंचवली पोलीस पाटील महादू पाटील, पारस मसाल्याचे संचालक विष्णू शेळके, विठ्ठल पाटील, ग्रामपंचायत माजी सदस्य बाळाराम गवळी, अर्जुन पाटील, लहू शेळके, कैलास भोपी, माजी सरपंच भारत भोपी, हरीश शेळके, रायगड भूषण महादेव गायकर आदी मान्यवर व क्रीडाप्रेमी उपस्थित होते.
शेतकरी कामगार पक्ष चिंचवली पुरस्कृत श्रीराम क्रिकेट संघाच्या वतीनं या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या तालुका चिटणीस चषकाच्या ह्या स्पर्धा आणि या स्पर्धेचा उद्घाटन समारंभाचा हा दिमाखदार सोहळा आपण साऱ्यांनीच अनुभवलेला आहे. एक अतिशय चांगलं नियोजन, चांगलं मैदान, निसर्गरम्य असा परिसर, अशा अतिशय चांगल्या वातावरणामध्ये हा सोहळा संपन्न होतोय. मी या स्पर्धेमध्ये सहभागी साऱ्या संघांना त्यांच्या विजयी मोहिमेसाठी मनापासूनच्या शुभेच्छा देतो. हा सोहळा आयोजित करणाऱ्या माझ्या साऱ्या सहकार्यांना मनापासून धन्यवाद देतो की एक अतिशय चांगली स्पर्धा या निमित्तानं आपण या ठिकाणी साकारलेली आहे आणि या स्पर्धेला घसघशीत असं पुरस्कार देणाऱ्या माझे सहकारी तालुका चिटणीस राजेश केणी यांचंही मनापासून अभिनंदन करतो. एक अतिशय चांगली स्पर्धा सर्व बाजूनी यशस्वी होताना आपण अनुभवतोय. या स्पर्धेला मनापासूनच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
श्रीराम क्रिकेट संघ आणि ग्रामस्थ मंडळ चिंचवली यांच्या माध्यमातून तालुका चिटणीस चषक हा माझ्या नावाने या ठिकाणी त्यांनी जो ठेवलेला आहे, त्याबद्दल मी श्रीराम क्रिकेट संघ आणि चिंचवली ग्रामस्थ यांचं मनपूर्वक या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करायला मागेन. त्याचप्रमाणे ही जी स्पर्धा होती ही वाकडी या ठिकाणी आहे, त्याच्यामुळे मी वाकडी ग्रामस्थांचं देखील या ठिकाणी अभिनंदन किंवा धन्यवाद व्यक्त करायला मागेन. खरं तर ही स्पर्धा माझ्या नावाने आहेपेक्षा ही स्पर्धा किती यशस्वी होते, किती चांगल्या पद्धतीनं इथलं नियोजन आहे, या गोष्टीबद्दल मी बोलणं पसंत करेन. मला असं वाटतं की गेली 10-12 दिवस हे सगळेच क्रिकेट संघाचे जे खेळाडू आहेत, श्रीराम क्रिकेट संघाचे खेळाडू असतील, मग विष्णू शेठ असतील, माधू शेठ असतील, या ठिकाणी माधूजी गायकर आहेत आणि माझ्या बाजूलाही सगळी असणारी जी मंडळी आहेत, ही सगळी मंडळी मेहनत घेतात. माझं या ठिकाणी फक्त नाव देण्यात आलेलं आहे, पण याच्यामध्ये माझा खऱ्या अर्थानं जो रोल आहे तो अतिशय खारीचा वाटा देखील नाही आहे, अतिशय लहान रोल आहे, पण त्यांनी माझं नाव या ठिकाणी दिलेलं आहे. ह्या ठिकाणी जी लाईव्ह प्रेक्षक या ठिकाणी बघत आहेत, सगळ्यांना माझी विनंती असेल की 7 ते 11 एप्रिलच्या दरम्यान ही स्पर्धा चालू राहणार आहे. आपण या ठिकाणी सर्वांनी यायचं आहे. चांगल्या पद्धतीचं आयोजन या ठिकाणी श्रीराम क्रिकेट संघ आणि चिंचवली ग्रामस्थांनी या ठिकाणी केलेलं आहे. आपण बघताय की चांगली रोषणाई या ठिकाणी आहे, या ठिकाणी अंपायर्स चांगले आहेत, आपण पाहतोय की कॉमेंटेटर्स चांगल्या दर्जाचे या ठिकाणी आहेत. या ठिकाणी ह्या मंडळींनी मेहनत घेऊन चांगले गेस्ट या ठिकाणी येतील म्हणून निमंत्रणं देखील त्या पद्धतीनं केलेली आहेत. त्याचाच एक भाग म्हणून मी या स्पर्धेमध्ये 5 दिवस आपण पत्रकार बांधव देखील या ठिकाणी आलेले आहात. अगदी आमच्या एका मेसेजवरती आपण या ठिकाणी आलेले आहोत. सर्व मंडळींचं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतोय आणि ह्या स्पर्धेला जास्तीत जास्त मंडळींनी भेट द्यावी अशा पद्धतीच्या सदिच्छा देखील या ठिकाणी
धन्यवाद देतो सर्वप्रथम पत्रकारांना. तुमच्या माध्यमातून ही स्पर्धा पूर्ण जगभर ही लोकांना याचा प्रचार आणि प्रसार होईल म्हणून पहिला तुम्हाला धन्यवाद देतो. नंतर हे लाईव्ह जे पाहणारे सर्व प्रेक्षक आहेत त्यांना मी धन्यवाद देतो. तर इथे हजर असणारे प्रेक्षक आहेत त्यांना धन्यवाद देतो आणि वाकडी गावचे ग्रामस्थ, चिंचोली गावच्या ग्रामस्थांना धन्यवाद देत असताना मी वाकडी गावच्या ग्रामस्थांना पण मी धन्यवाद देतो का त्यांनी आम्हाला चांगला मैदान उपलब्ध करून दिला. वाकडी गावाचे 3 भजन मंडळ आहेत, 3 क्रिकेट संघ आहेत, महिला मंडळ आहेत. सर्व वाकडी गावाचे ग्रामस्थांना मी धन्यवाद देत. हे राजेश गणेश केणी हे आमचे आत्ता म्हणजे आमच्या तरुणांना एक आधारस्तंभ आहेत. रात्री काय बोलतात का 2 ना 4 वाजता जरी यांना फोन केला तरी तरुणासाठी धावणारे हे आहेत. म्हणून शेतकरी कामगार पक्षाची ताकद वाढावी. थोडक्यात राजेश केणींनी सांगितलं काय की इथे राजकारण आणू नये, पण आजकाल राजकारणाशिवाय काहीच नाही. शेतकरी कामगार पक्षाची आत्ताची ताकद आहे, नक्कीच आम्हाला अनुभव आहे का ह्या स्पर्धेच्या मुळे आमच्या नेरा दुंद्रा विभागामध्ये ही आमची शेतकरी कामगार पक्षाची ताकद वाढेल आणि त्याचा फायदा आमचं शेतकरी कामगारची पक्षाची ताकद आम्हाला काही मोठे मंत्रिपद मिळावं याच्यासाठी नाही, फक्त जे आमचं एकच काम आहे का जिथे कमी तिथे आम्ही, जो जनतेवर अन्याय होईल तिथे आंदोलनाच्या मार्फत त्याला आम्हाला न्याय मिळावा, हाच आमचा शेतकरी कामगार पक्षाचा मूल हेतू आहे आणि तो साध्य करण्यासाठी ही स्पर्धा आम्ही आयोजित केलेली आहे. म्हणून सर्वांना मी एकच विनंती करेन, ही स्पर्धा सुख शांती समाधान म्हणजे तिन्ही गोष्टींचा एकत्र संगम करून स्पर्धा पार पाडावी. सर्व क्रिकेटरांना मी सांगेन, क्रिकेटवीर आहेत, कुठेतरी अंपायरचा चुकतो, भगवंत देवसुद्धा चुकतो, जरी अंपायरचा कुठेतरी चुकला तरी पण त्याच्यावर तिसरा अंपायर, तिसरा डोला आज लाईव्हचा आहे, त्याच्या माध्यमातून त्याची व्हेरिफिकेशन करावी आणि त्याचा गैरफायदा घेऊन कुठेतरी मैदानामध्ये माहोल वातावरण वाईट वातावरण तयार होईल असं कोणी कुठलेच क्रिकेटरांनी करावे नाही. कारण जेवढे क्रिकेटर आम्हाला सहकार्य करतील, जेवढी पब्लिक सहकार्य करेल, तेवढ्या आमच्या स्पर्धेला जास्त उत्साह वाढेल. आणि आम्हाला राजेश केनीने आता सांगितले का हा पर्व पहिला आहे. राजेश केनी आम्हाला शेवटच्या दिवसाला सांगणार आहेत तर किती पर्व होतील ते, कारण आम्हाला युवा नेतृत्व हे राजेश केनी आहेत. म्हणून सर्वांचे इथे सर्व आलेल्या सर्वांना मी धन्यवाद देईन. वाकडी ग्रामस्थांना पुन्हा धन्यवाद देईन. चिंचवली गावचे आमचे हे दोन नेतृत्व आहेत, म्हणजे हे बुजुर्ग नेतृत्व आहे, अर्जुन पाटील आणि विठ्ठल पाटील यांचं आम्हाला पूर्ण सहकार्य असतं. आम्ही तरुण आहेत, आम्ही पण आता तरुण राहिलो नाही, पण यांचं नेहमी आम्हाला सहकार्य असतं. हे सांगतात तुम्ही पुढे जा, आम्ही तुमच्या मागं आहेत. पण असे सर्व जे जे तरुण मंडळी आहेत, आमचे जे जुने जाणते जोमा शेलके आहेत, आमचे महादू शेलके आहेत, असे जुने जाणते लोक आहेत, ह्या लोकांनी आम्हाला सहकार्य करून ही स्पर्धा भरावी. तर त्यांचे हे जुन्या लोकांचंच हे आहे, काय बोलतात त्याला, त्यांचं जे म्हणणं होतं का ही स्पर्धा तुम्ही चांगल्या दिमागदारात सोहळ्यामध्ये ही साजरी करा, सर्वांचा आम्हाला जर आशीर्वाद असेल तर ही नक्कीच स्पर्धा चांगल्या प्रकारे पार होईल, एवढंच बोलून बस. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संजय दादा गवली, जे मोटर्स टू व्हीलर्स मल्टी शोरूमचे ते ओनर्स आहेत, जे फार्म हाऊसचे ते ओनर्स आहेत आणि आज त्यांचा वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून श्रीराम क्रिकेट संघ चिंचवली यांच्या संयुक्त विद्यमानाने शेतकरी कामगार पक्षाचे पनवेल तालुका चिटणीस राजेश केनी साहेब यांच्या नावाची क्रिकेट स्पर्धा आपल्या भेटीसाठी आलेली आहे. प्रथमतः आम्हा सर्व सहकारी समालोचक मित्रांच्या वतीने सन्माननीय माजी सरपंच ग्रामपंचायत चिंचवली संजय गवली साहेब आपणास उत्तम आरोग्य आणि उदंड आयुष्य लाभो. सर्व आम्हा सर्वांच्या वतीने तुम्हाला वाढदिवसानिमित्ताने मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
संजय आशा गवली यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना मी सांगेन का आप जिओ हजारो साल, एक एक साल का दिन हो 50-50 हजार. संजय गवली म्हणजे शून्यातला विश्व निर्माण करणारे संजय गवली. खरंच म्हणजे एक गरिबाचा मुलगा पण आज एवढ्या मोठ्या हुद्द्यावर गेले का टू व्हीलर्सचा सेकंड हँड रायगडचे किंग म्हणून त्यांना ओळखले जातात. तर सेकंड हँड न राहता आता ते डायरेक्ट ओरिजिनलच गाड्या विकायला लागले, ते नवीन गाड्या विकायला लागले. आणि यशस्वी पुरुषाच्या मागं एक कर्तव्यदक्ष स्त्रीचा हात असतो, तसं मी त्यांच्या विशेष यांनासुद्धा मी धन्यवाद देईन, कारण त्यांनी कठीण परिस्थितीत त्यांना पूर्ण सहकार्य केलं आहे आणि त्यासुद्धा एक सरपंच होऊन गेल्या. म्हणून थेट सरपंचासाठी आम्ही भविष्य त्यांच्यामध्ये पाहतो का पुढचा थेट सरपंच पंचायत समितीसाठी तर आम्ही त्यांच्याकडे पाहतोच, पण पुढच्या 5 वर्षामध्ये थेट सरपंच म्हणून आम्ही संजय गवली यांच्या आमच्या तर विचारातलं ते एक नेतृत्व आहे. तर शून्यातनं विश्व निर्माण करून त्यांना मी भगवंताला सांगेन का त्यांचं उत्तम आरोग्य लाभो, त्यांना उत्तम आरोग्य लाभो, कारण त्यांचे जे एक दानत आणि कुवत या दोन गोष्टी माणसाकडं पाहिजेत. ज्याच्याकडं दानत असतो त्याच्याकडं कुवत नसतो, ज्याच्याकडं कुवत असतो त्याच्याकडं दानत नसतो. ह्या दोन्ही गोष्टी त्यांच्याकडे आहेत. म्हणून सर्वसामान्य जनतेसाठी रात्री अहोरात्री जरी गरज लागली तरी पण ते आर्थिक मदत असो, त्यांना मोटारसायकल किंवा त्यांच्या फोर व्हीलरची गरज असो, तर ते नेहमी उभे राहतात. म्हणून भगवंताला मी विनंती करेन का संजय गवली हे आत्ता ह्यावेळेस आम्हाला टू व्हीलर दिले, भगवंतांनी एवढी त्यांची भरभराट करो का पुढल्या वर्षी आमची ही मॅच होत असताना इथे फोर व्हीलरची अरेंजमेंट होईल, हेच मी भगवंताला विनंती करेन.
तो चलिए चलेंगे मैच की तरफ जहां पर बात करेंगे।
कमांडो करिअर अकॅडमीचा संचालक एक्स आर्मी कुंदन शिंदे, सध्या कार्यरत ठाणे ग्रामीण पोलीस. आज मी आमच्या अकॅडमीच्या वतीने सर्व संचालकाच्या आणि विद्यार्थ्यांच्या मार्फत आज आमच्या या कमांडो करिअर अकॅडमीचे जे कार्याध्यक्ष आहेत, जे आमचे संजय गवळीशेठ यांना सर्व विद्यार्थ्यांच्या मार्फत त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक आणि शिवमय अशा शुभेच्छा. आज मी यांच्या वाढदिवसानिमित्त काही सांगावंसं म्हणतो की सरांना प्रत्येक त्यांच्या कोणत्या ना कोणत्या तर कार्यक्रमामध्ये काही ना काही तर त्या अकॅडमीच्या प्रत्येक विद्यार्थ्याला काही ना काही तर मदत करत असतात. तसंच त्यांनी आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त जे कोणी अकॅडमीमध्ये पोलीस भरतीसाठी ॲडमिशन घेईल त्यांच्यासाठी त्यांनी पोलीस भरतीसाठी फ्री ऑफ बुक्स पण ठेवलेले आहेत. आणि आज खरं सांगायचं म्हटलं तर आपल्या या पनवेल तालुक्यामध्ये आज सरांच्या छत्रछायामध्ये एवढ्या भरपूर जे गरीब विद्यार्थी होते, जे गरजू विद्यार्थी होते, त्या सर्वांचे आयुष्य बनवणारे तर आमच्या अकॅडमीचे कार्याध्यक्ष संजय गवळीशेठ. कित्येक गरजू विद्यार्थ्यांना ह्यांच्यामार्फत आम्ही आलो आणि आमच्यामार्फत आणि सरांच्या दोघांच्या मार्फत आज कित्येक विद्यार्थी पोलीसमध्ये, साधारणतः 167 मुले पोलीसमध्ये आणि 57 मुले इंडियन आर्मीमध्ये सिलेक्शन झालेलं आहे. नेव्हीमध्ये 2 मुले. आज सर्व काय आहे ते संजय गवळीशेठ यांना त्याचं प्राधान्य देतो आम्ही. आणि पुन्हा एकदा मी आमच्या कमांडो करिअर अकॅडमीतर्फे सरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद.
youthmaharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.